महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदणीकृत कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियास तथा वारसाला 2 लाख रुपये मिळतात. या संधीचा फायदा घेऊन एका व्यक्तीने पत्नी मयत झाल्याचं तर 4 महिन्यांनी पती मरण पावल्याची बनावट मृत्यूपत्रे काढून मदतीसाठी अर्ज केले. त्यातील तिघांना पैसेही मिळाले, पण त्यांचे बिंग फुटले आणि त्या 5 जणांविरुद्ध सोलापुरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात शासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. नोंदणीकृत बांधकाम कामगारास संसार उपयोगी साहित्य मिळतं. त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती, शिक्षणासाठी अर्थसहाय्यक, कामगारास अपंगत्व आल्यास आर्थिक मदत, नैसर्गिक किंवा अपघाती मृत्यू झाल्यास वारसांना आर्थिक मदत असे लाभ मिळतात. त्यामुळे अनेकांनी एजंटाच्या माध्यमातून बनावट कागदपत्रांद्वारे नोंदणी केली आहे. त्यावर काही संघटनांनी आक्षेप घेत चौकशीची मागणी देखील केली आहे. मागील वर्षभरात बांधकाम कामगारांमध्ये अचानक मोठी वाढ झाल्याचं चित्र आहे. एजंटांना काही रक्कम दिल्यास बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करण्यापासून सर्व लाभ मिळेपर्यंत सर्व कामे तेच करतात, अशी स्थिती आहे. त्यातूनच या 5 जणांनी बनावट मृत्यूपत्रे देऊन फसवणूक केल्याचा पोलिसांना संशय आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव हे पुढील तपास करीत आहेत.